प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण म्हणजे दीपावली. या दीपावली सणाची सुरुवात वसुबारसपासून सुरू होते. आज Vasubaras या दिवशी येवल्यातील शेतकरी कुटुंबाने आपल्या गाई वासराची पूजा करत दीपावली सणाला सुरुवात केल्याचे दिसत आहे. यावेळी गाई आणि वासरांना प्रथम अंघोळ घातल्यानंतर त्यांची परंपरेनुसार पूजा करण्यात आली. शेतकऱ्यांवरचा आलेलं संकट दूर कर, भरपूर कृषी उत्पादन व्हावे अशी प्रार्थना यावेळेस त्यांनी गोमाताकडे केली आणि वसुबारसचा दिवस हा साजरा केला.
श्रद्धा सुधाकर पाटोळे. आज Vasubaras आहे. दिवाळीची सुरुवात वसुबारसपासून होते. आम्ही आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत. आम्ही गायांची पूजा बिजा सकाळ सकाळी क केली, गायांना साफसफाई केली, आंघोळ घातली, त्यांची पूजा केली. त्यांच्याकडे एवढीच प्रार्थना करतो की गा स शेतकऱ्यावर जे कुटुंब संकट आलेलं आहे ते दूर होत.
आजपासून दिवाळी सुरू होत आहे. तर आज गोबारस <clears throat> असल्यामुळे आज आम्ही तमाम शेतकरी, संपूर्ण राज्यातले शेतकरी आज आम्ही या दिवशी गोधनाची पूजा करत आहेत. या दिवशी यावर्षी आसमानी जे संकट आले शेतकऱ्यांवर, पूर परिस्थिती खूप प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचे कुठलेच पिकं असे राहिले नाही आणि त्यामुळे पिकांना कुठल्याच पद्धतीचा भाव नसल्यामुळे आज आम्ही फार संकटात आहोत शेतकरी. परंतु दरवर्षीप्रमाणे आज आमचं गोधन आहे. आज आम्ही गोमातेची पूजा या ठिकाणी करत आहोत. तर आजपासून तर <clears throat> दिवाळीपर्यंत म्हणजे लक्ष्मीपूजनपर्यंत हे शेतकरी आम्ही या ठिकाणी गोमातेची पूजा करतो. आणि यावर्षी आसमानी संकट असल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा नाही, कुठल्याच पिकाला भाव नसल्यामुळे किंवा आज शेतकऱ्यांची दिवाळी जरी अंधारात असली परंतु या गोमातेची पूजा करून आज आम्ही दिवाळी या ठिकाणी आज आम्ही साजरी करत आहोत.